दाटे येथे रविवारी होणार ज्येष्ठ नागरिकांचा स्नेह मेळावा. प्रवास, पेन्शन, आरोग्य आणि सन्मानासंबंधी मुद्द्यावर होणार चर्चा. फेस्कॉमच्या पुढाकाराने मान्यवरांच्या उपस्थितीत संवाद होणार.
चंदगड तालुक्यातील दाटे येथील ज्ञानेश्वर माऊली मंदिर परिसरात येत्या रविवारी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता भव्य ज्येष्ठ नागरिक स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी ज्येष्ठ नागरिक संघटना असलेल्या फेस्कॉम महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ च्या ध्येयधोरणानुसार चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या वतीने हा स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला आहे. या स्नेहमेळाव्याचा मुख्य उद्देश ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्य, पेन्शन, प्रवास सवलती, वयोश्री योजना, गोरगरिबांसाठी सामाजिक सुरक्षितता तसेच त्यांच्या सन्मान आणि सुरक्षा या संदर्भातील समस्यांवर थेट चर्चा साधण्याचा आहे. त्याचबरोबर वरिष्ठ नागरिकांच्या विविध मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्नही या माध्यमातून होणार आहे. या पार्श्वभूमीवर चंदगड तालुका समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार राजेश चव्हाण, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील आणि S T depot manager Santosh Patil यांची भेट घेऊन विविध मागण्यांवर चर्चा केली आहे. मेळाव्याला चंदगड विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार, माजी मंत्री, माजी आमदार, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि फेस्कॉमचे राज्यस्तरीय आणि कोल्हापूर विभागीय नेते मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमात इचलकरंजी, करवीर, मुंबई तसेच चंदगड तालुक्यातील विविध भागातील सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग अपेक्षित आहे. या स्नेहमेळाव्याला चंदगड तालुक्यातील सर्वच ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन तालुका समन्वय समितीचे सचिव आर आय पाटील यांनी केलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.